नाही, आजच मला कळलं. काल माझं छत्रपती उदयनराजेंशी बोलणं झालं, चर्चा झाली. राजेंनी स्वतः काल काहीतरी निर्मात्यांना की दिग्दर्शकांना फोन केला होता आणि आजची त्याच्यातली सकारात्मक बाजू अशी आहे की तो जो नाचण्याचा पार्ट होता तो त्यांनी काढून टाकलाय. आणि माझं ट्विट बघा काय म्हटले ते, की छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट हिंदीमध्ये प्रदर्शित होणं ही प्रचंड आनंदाची बाब आहे, कारण त्याला जागतिक स्तरावर स्थान मिळू शकतं आणि आमचा राजा काय होता हे जगाला कळू शकतं. पण अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आक्षेप घेतलेले आहेत. तो चित्रपट विद्वानांना दाखवा, अभ्यासकांना दाखवा, त्याच्यामध्ये त्यांनी जर आक्षेप नोंदवला तर तो डिलीट करा आणि आक्षेप नोंदवला असताना देखील चित्रपट जर प्रदर्शित करणार असाल तर ते आम्ही करायला देणार नाही. पण दिग्दर्शकांना आणि निर्मात्यांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. आज जे मी ट्विट बघितलंय त्याच्यामध्ये छत्रपती उदयनराजेंनी जी मागणी केलेली होती, संभाजीराजेंनी जी मागणी केलेली होती ती त्यांनी मान्य केली. आणि मला असं वाटतं की असं मान्य करून जर पुढे जाणार असू तर कशाला आक्षेप घ्यायचा. आज मी अहमदनगरमध्ये आहे. प्रामाणिकपणानं जनतेचा कौल तुम्ही सांगा की मराठवाड्यामध्ये निजामकालीन नोंदी ज्या मिळालेल्या आहेत त्याला कुणबी प्रमाणपत्र जे द्यायला आम्ही सुरू केलेलं आहे त्याचा फायदा मराठवाड्याला नक्की होतोय. पण नारायण राणे साहेबांनी जे स्टेटमेंट कोकणातनं केलं, प्रत्येक विभागीय प्रांताचे वेगवेगळे प्रश्न आहेत दाखल्यांचे. आमच्या कोकणातले मग सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या परिसरातल्या मराठा समाजाने सांगितले की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र नकोय, कारण ज्या कुणबी समाजाला ते प्रमाणपत्र मिळतंय त्याच्यावर आम्ही सगळे समाधानी आहोत. तुम्ही विदर्भामध्ये जर गेला तर विदर्भामध्ये मला असं वाटतं की अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के हे दाखले मिळत आहेत. हा आठ जिल्ह्यांचा प्रश्न आहे आणि आठ जिल्ह्याचा न्याय देण्याचा प्रयत्न माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील मागच्या वेळी कसोशीनं केलेला आहे. दहा टक्के शाश्वत आरक्षण हे मराठा समाजाला दिलेलं आहे आणि देवेंद्रजी देखील जे जे काही मराठा समाजाला द्यावं लागेल ओबीसीचं न हिरावून घेता, कारण शेवटी ओबीसी समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे किंवा जो न्याय दिलेला आहे त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, ही देखील शासनाची जबाबदारी आहे. पण मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका मागच्या सरकारनं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली, ते आरक्षण अजून टिकलेलं आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मनोजजींना मला विनंती करायची की संवाद करण्याचा देखील निर्णय कधीतरी झाला पाहिजे, सरकारबरोबर त्यांनी बोललं पाहिजे, त्यांचे जे काही गैरसमज असतील ते आम्ही दूर करू, आमचे गैरसमज ते दूर करतील. आता रत्नागिरी जिल्हा सुद्धा पाच मतदारसंघाचा आहे, छत्रपती संभाजीनगर दहापेक्षा जास्त आहे, जळगाव दहापेक्षा जास्त आहे. मग मी असं म्हणायचं का की मला पाचच मतदारसंघाचा पालकमंत्री केलंय? मागच्या वेळी मी तीन मतदारसंघाचा होतो, महाराष्ट्राच्या सगळ्यात छोट्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, सिंधुदुर्ग. मला असं वाटतं की त्या जिल्ह्यामध्ये नक्की नाविन्यपूर्ण काय आहे, ऐतिहासिक काय आहे.
ते बघून ते भाग्य आपल्या नशिबी आलं असं समजायचं आणि कामाला सुरुवात करायची. आपण शेवटी पालकमंत्री म्हणून विकासात्मक जनतेचं देणं लागतो, ते सगळ्यांनी मिळून आम्ही केलं पाहिजे. आता झिरवळ साहेब काय बोलले याच्यावर मला बोलायचं नाही, परंतु मला असं वाटतं की सध्या रायगड आणि नाशिक याबाबतच जो गुंता आहे तो लवकर सुटेल. मला अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून मनापासून समाधान आहे की अहमदनगरच्या सगळ्या माझ्या तरुण सहकार्यांनी हे शंभरावं नाट्यसंमेलन, विभागीय नाट्यसंमेलन अहमदनगरला घेतलं आणि मी विश्वस्त म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर माझी देखील जबाबदारी बनते की अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणं. त्याच भावनेतनं या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे आणि एकंदरीत माहोल बघता हे शंभरावं विभागीय संमेलन यशस्वी झाले अशी चर्चा पूर्ण तुमच्या अहमदनगरमध्ये आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे आपण डोळसपणानं बघितलं पाहिजे. मी सध्या जसा उद्योग विभागाचा मंत्री आहे तसा मराठी भाषेचा देखील मंत्री आहे आणि मराठी भाषेच्या नऊ अंग जे आहेत त्याच्यामध्ये हे नाट्यक्षेत्र देखील येतं, ज्या नाट्यक्षेत्रानं दिग्गज लेखकांनी आपली मराठी भाषा साता समुद्रापलीकडे देखील पोहोचवलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून आज या कार्यक्रमाला मी त्यांना फक्त शुभेच्छा देण्यासाठी आणि कार्यक्रम बघण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही माझी प्रेस कॉन्फरन्स काढून बघा, उपमुख्यमंत्री पदावरच्या विषयावर विजय वडेट्टीवारांच्या बाबतीमध्ये मी बोललेलोच नाही. कदाचित अजितदादांनी ती प्रेस कॉन्फरन्स बघितलेली नसावी किंवा ज्यांनी कोणी उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये मी असं बोललो, हे परत तुम्ही पूर्ण माझी जी बत्तीस तेहतीस मिनिटाची पत्रकार परिषद आहे काढून मी काय म्हटलं, विजय वडेट्टीवार साहेब हे माझ्याबद्दल असं बोलले की उदय होणार आहे असं ते बोलले. मी त्याच्यावर असं बोललो की विजय वडेट्टीवार देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असू शकतात, कदाचित शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये असताना माझी त्यांना आडकाठी वाटली असेल म्हणून ते माझी बदनामी करतायत, हे माझं असं स्टेटमेंट आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.